शहरातील वाढत्या चोरी प्रकरणांवर पोलिसांचा वचक राहिलेला नाही, आमदार संग्राम जगताप यांचा आरोप. पोलीस अधीक्षकांना निवेदन, ठोस कारवाई न झाल्यास आंदोलनाचा ईशारा. शहरात वाढत चाललेल्या घरफोडी, वाहन चोरी आणि मंगळसूत्र हिसकावण्याच्या घटनांबाबत पोलीस प्रशासन अपयशी ठरत असल्याचा आरोप करत आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन दिलं. यावेळी संपत बारसकर, सुरेश बनसोडे, विपुल शेटिया, बाळासाहेब पवार, सुनील त्रिंबके, अभिजित खोसे, नितीन घोडके, गणेश बारसकर, दीपक खेडकर, सुमित कुलकर्णी, संतोष बोरा, गोपाळ मनियार, राजेंद्र बोथरा, अशोक भंडारी, संजय लोढा, दीपक नवलानी, रमेश दुल्लम, गिरीश खुपचंदानी, प्रतीक बोगावत, दीपक खंडेलवाल, यश तळरेजा, केतन मुत्था आदींसह विविध सामाजिक कार्यकर्ते व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार जगताप म्हणाले की अहिल्यानगर परिसरात तोफखाना, कोतवाली व भिंगार कॅम्प या पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक घरफोडी व गाडी चोरीच्या घटना घडत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बंद घरे फोडली जात आहेत, महिला व वृद्धांच्या गळ्यातील दागिने हिसकावले जात आहेत, तर घरासमोरील वाहनेही सुरक्षित नाहीत. अवघ्या दोन दिवसात तीन चारचाकी वाहने चोरीस गेली आहेत. त्यात तोफखाना, कोतवाली व भिंगार कॅम्प पोलीस हद्दीतील घटना आहेत. एका भागात गाडी चोरीला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या भागातही तशीच घटना घडणं म्हणजे पोलिसांची गस्त अपुरी आहे, असा आरोपही करण्यात आला. शहराच्या मध्यवर्ती भागातील कपड्याच्या दुकानातही चोरी झाली असून चोरट्यांच्या हालचाली सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यात, तरीही पोलीस कारवाई करण्यात अपयशी ठरली आहे. अवैध धंद्यांना पोलिसांकडून मदत मिळते असेही गंभीर आरोप या निवेदनात करण्यात आले असून रात्री अकरा नंतर शहर चालू राहणे, गुन्हेगारांची वर्दळ वाढणे ही परिस्थिती धोकादायक बनत चालली आहे. शहरातील नागरिक आता त्रस्त झाले असून पोलिसांनी तत्काळ ठोस कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
अहिल्यानगर अ, शहरामधील प्रमुख असणारे बाजारपेठ म्हणजे एम जी रोड बाजारपेठ असेल, आडते बाजार दाळमंडी असेल किंवा चितळे रोडचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला सातत्याने काही ना काही प्रमाणामध्ये चोरांचं रात्रीच्या दीड दोन नंतर पहाटेपर्यंत कुठे धुडगूस घालण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच अनुषंगाने काही वर्षा दोन वर्षापूर्वी देखील तसा प्रकार काही एम जी रोड परिसरामध्ये पाहायला मिळाला. काल देखील म्हणजे रात्रीच्या नंतर म्हणजे पहाटे चार वाजता डी चंद्रकांत टेलर्स या ठिकाणी त्यांचे एक चोरांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रयत्नात त्यांना यश आलं आणि दुकानामध्ये जाऊन जवळपास लाखोची कॅश त्या ठिकाणी त्यांनी डी चंद्रकांत टेलर्स या फर्ममधून नेलेली आहे. त्यामुळे आज आम्ही कापड बाजार व्यापारी असोसिएशन असेल किंवा स्टेट बँक चौकातले आमचे भिंगार भागातले भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या अंडर येणारा स्टेट बँक चौक आहे, तिथलचे असणारे व्यापारी असेल, तिथं देखील चार दुकानं पहाटेच्या वेळेला रात्री दीड दोन नंतर त्याचे चार शॉप्स त्या ठिकाणी फोडण्यात आले. आणि त्याचप्रकारे मागच्या जून महिन्यात सोळा तारखेला म्हणजे सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी देखील जवळपास तीन चार चाकी वाहनं अहिल्यानगर शहरातनं वेगवेगळ्या भागातनं एकाच वेळेला गेली. म्हणजे ही एकच गँग असताना देखील अद्यापर्यंत पोलिसांचा तपास लागलेला नाही. त्यामुळे आम्ही अनेक वेळाला आम्ही काय लगेचच निवेदन घेऊन आलो नाही, पण त्याचा आम्ही सातत्याने पाठपुरावठा केला. पोलीस स्टेशन स्तरावरती त्याचे कुठपर्यंत आले, काय आले, चौकशी केली आणि त्यांना अनेक वेळेला त्याचे फुटेज दिले. पण फुटेज फक्त पाहून हे आमचं समाधान होतं की चोर आले, इतक्या वाजता आले, तितक्या वाजता गेले.
पण अद्यापपर्यंत ती गाडी भेटली नाही आणि ते चोरही भेटलेले नाही. दोन हजार तेवीसमध्ये देखील असाच रंगवार परिवार आहे, त्या रंगवार परिवारची देखील इनोव्हा गाडी ही घरातनं गेली, गेल्यानंतर त्याची तक्रार दाखल झाली, पण फक्त आरोपी आणला, तो खरा आहे का खोटा माहीत नाही, कारण की जर आरोपी धरला ती गाडी कुठे आहे, म्हणजे त्या गाडीचं डिटेक्शन झालं नाही. म्हणून गुन्हा होणं हे काय कोणाच्या हातामध्ये नाही, पण झाल्यानंतर पोलीस प्रशासनाचं काम आहे की शंभर टक्के डिटेक्शन झालं पाहिजे, आरोपी धरले पाहिजे, मुद्देमाल जमा झाला पाहिजे, ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची असते. म्हणून आज आम्ही लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांची बैठक चालू होती एस पी साहेबांची, एस पी साहेब जिल्हाधिकारी साहेब दोघांकडे आम्ही हे लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आमचे प्रयत्न आहे की कुठंतरी एक लोकशाही मार्गाने हे सगळी प्रक्रिया पार पाडत असताना यांनी त्याच्यामध्ये सकारात्मकता दाखवावी, पोलीस प्रशासनाला तशा प्रकारच्या खाली सूचना द्याव्यात. या गेलेल्या तीन गाड्या असतील, चार गाड्या असतील, त्याचबरोबर अशा छोट्या मोठ्या भुरट्या चोऱ्या ह्या पोलिसांचा धाक इथं असणाऱ्या जे काही दरोडेखोर असतील यांच्यावरती दाखल करावं. विशेषतः चितळे रोड परिसरात देखील आपण पाहतो की तिथं सुद्धा काही हे प्रकार असे घडतात, त्यामुळे ह्या सगळ्यांवरती धाक प्रशासनाने निर्माण केला पाहिजे आणि असे भुरटे चोर हे कुठंतरी हे जेरबंद करावेत, जेणेकरून अशा प्रकारे कुठेही पुन्हा असा अनुचित प्रकार घडणार नाही आणि आमचा व्यापारी बांधव या ठिकाणी सुरक्षित राहील. कारण आज कापड बाजारामध्ये देखील कुठेतरी या चोरीनंतर सकाळच्या वेळेला एक भीतीचं वातावरण हे संपूर्ण आमच्या व्यापारी बांधवांमध्ये होतं. त्यामुळे याच्यावर जर लवकरात लवकर डिटेक्शन झाला नाही तर आमचा प्रयत्न असणार आहे संपूर्ण व्यापारी संघटनेला घेऊन कुठेतरी मोठ्या प्रकारचं लोकशाही मार्गात एक आंदोलन देखील आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत.
आज अ, पहाटे चितळे रोड परिसरात अ, आमचे मित्र आणि डी चंद्रकांत टेलरचे संचालक यांची आज दुकान फोडण्यात आली व भर सकाळी म्हणजे चार साडेचारच्या आसपास तिथं अ, अशी द- दरोडा टाकण्यात आला. तसेच त्याच्या पुढं सुद्धा अजून एक वाईन शॉप फोडण्यात आली आणि त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ते जे चोर होते त्यांची हिंमत एवढी वाढली की त्यांनी एम जी रोडमध्ये एम जी रोडवर सुद्धा येऊन दोन तीन दुकानाचे सेटर सुद्धा उचकले. अ, योगायोग असा की त्यांना त्यात चोरी करण्यात थोडा अपयश आलं, परंतु ती त्यांची हिंमत खूप वाढली होती आणि त्यांनी अ, अशा प्रकारे ज्या चोऱ्या होत आहेत तर आज आम्ही अ, आमदार अ, संग्राम भाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना लेटर देण्यासाठी किंवा त्यांना मागणी करण्यासाठी आलो होतो की या चोरीला कुठेतरी अ, आळा बसला पाहिजे व सर्व व्यापारी हे सुरक्षितपणे असं त्यांनी धंदा अ, करता यावा यासाठी आम्ही त्यांना आज, अ, निवेदन देण्यात आलं.
त्याचप्रमाणे कापड बाजारानंतर आपल्या इथं स्टेट बँक चौकात सुद्धा ते आले. आपल्या इथं टोटल चार शॉप त्यांनी फोडले आहेत. आपलं Sarathi beer shop, hotel Sarathi, insurance office आणि अजून एक फोडलेलं आहे. आज संग्राम भैयाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. स्टेट बँक चौकात सुद्धा लवकर लवकर पोलिसांचं गस्त वाढवला पाहिजे, हीच आमची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. Thank you.